अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या ह्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. मी आहे ऐश्वर्या आणि मंगळवारी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, आपण कोणकोणते उपाय आज मंगळवारच्या दिवशी आपण करू शकतो जेणेकरून आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, असे कोणकोणते उपाय आहेत जे सोपे आणि आपल्याला सर्वांना करता येतील. असे हे छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते, आपल्या ज्या इच्छा मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. तर चला तर जाणून घेऊयात हे छोटेसे उपाय. मंगळवारी हनुमानाची पूजा आणि ध्यान केल्याने बजरंगबली प्रसन्न होतात. आज आपल्याला सर्वांना माहीत असेल हनुमान हे श्रीरामाचे भक्त आहेत. त्यांची पूजा केल्यानंतर त्यांचे ध्यान केल्याने बजरंगबली आपले हे प्रसन्न होतात, ज्यामुळे भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व संकटे दूर होतात, ज्यामुळे जीवनात आनंद मिळतो. आणि ज्योतिषशास्त्रातही आज जो मंगळवार असतो तो मंगळवारी खूप शुभ मानला जातो. मंगळवारी हनुमानाची पूजा करण्याची विशेष व्यवस्था आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मंगळवार हा भगवान हनुमानाला समर्पित आहे. बजरंगबली हनुमान आपल्या भक्तांसाठी नेहमीच धावून येतात. शास्त्रात सांगितले आहे की मंगळवारीच भगवान शिवाने हनुमानाचा अवतार घेतला होता आणि मंगळवारी हनुमानाचा पूजा आणि ध्यान केल्याने बजरंगबली प्रसन्न होतात, ज्यामुळे भक्तांच्या सर्व सर्व मनोकामना हे पूर्ण होतात आणि सर्व संकटेही दूर होतात. तुम्ही श्रद्धेने, आत्मविश्वासाने, इच्छेने तुम्ही बजरंगबलीची, श्री हनुमानाची तुम्ही पूजा भक्तिभावाने, ध्यानधारणेने तुम्ही जर त्यांची पूजा केली तर नक्कीच ते आपल्यासाठी ते धावून येतील. आपल्याला जे संकट असतील त्या संकटांपासून आपल्याला ते मुक्ती देतील. सर्व काही वाईट गोष्टी असतील, कुणी काय केलं असेल तर ते सर्व गोष्टी ह्या हनुमान आपल्या संकटापासून आपल्याला मुक्ती मिळवून देतील. ह्या अशा सर्व गोष्टी दूर होऊन करिअर आणि व्यवसायात आपली इच्छा, यश मिळू शकेल आपल्याला. आपण कोणकोणते असे उपाय करणार आहोत विशेष मंगळवारच्या दिवशी, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम म्हणजे सगळ्यात अगोदर तर तुम्ही मंगळवारी सकाळी आंघोळ वगैरे करून हनुमानाच्या मंदिरात जाऊन बजरंगबलीचे दर्शन घ्या. त्याच्यानंतर बजरंगबलीसमोर तुम्ही तुपाचा दिवा लावा. दर मंगळवारी हनुमानजींना सोहळा अर्पण करा, हार घाला, लाडू द्या, लाडू म्हणून प्रसाद तिथं अर्पण करा. त्यानंतर हनुमानाचे चालिसा पठण करा. हनुमान चालिसा तुम्हाला माहितीच असेल, त्याच्यामध्ये पण असं पण एक ओळ आहे, भूतपिशाच निकट न यावे, महाबीर जप नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. जेव्हा जेव्हा आपण हनुमानाचे जे हनुमान चालिसाचे जेव्हा जेव्हा आपण पठण करतो तेव्हा रोग, संकट, कोणी काही केलेलं असेल काही वगैरे, भूत वगैरे हे अशा काही गोष्टी असतात त्या आपल्या जवळ पण येत नाहीत. तर त्यासाठी तुम्ही हनुमान चालिसाचे पठण केले तर हा उपाय केल्याने बजरंगबली लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील जे सर्व अडथळे संकट असतात ते लवकर दूर होतात. आर्थिक संकटातून सुटका मिळण्यासाठी मंगळवारी माकडांना गूळ, हरभरा, शेंगदाणे किंवा केळी खाऊ घाला. या जर गोष्टी तुम्ही माकडांना खाऊ घालणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करू शकता. 11 मंगळवार हा उपाय केल्यास आर्थिक संकट आपली दूर होतील. जर घरात लहान मूल असेल आणि ते खूप रडत असेल तर मंगळवारी मुलांच्या पलंगाखाली नीलकंठ पिसे असे ठेवा. मंगळवारी रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. यामुळे हनुमानजीच्या कृपेने तुम्हाला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळेल. बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी आणखी एक उपाय म्हणजे संध्याकाळी केवडा, अत्तर आणि गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करा. यामुळे हनुमानजी लवकरच लोकांना त्यांच्या त्रासापासून मुक्त करतात. दृष्ट लागली असल्यास जवाच्या पिठात काळे तीळ आणि तेल मिसळून पोळी बनवा. या पोळीने तेल आणि गूळ टाकून त्यात 7 वेळा दृष्ट काढा. यामुळे वाईट नजरेचा प्रभाव लगेचच नाहीसा होतो. आणि आपल्याला कोणत्या मंगळवारी कोणत्या वस्तूचे दान करायचे आहे तर आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल तर मंगळवारी गहू, तांदूळ आणि दलिया दान करा. यामुळे संपत्ती वाढेल आणि सर्व त्रासांपासून मुक्ती मिळेल. मंगळवारी आपल्या क्षमतेनुसार आणि भक्तिभावाने दूध दान करा. या दानामुळे निरोगी आयुष्याचे वरदान मिळते. मंगळवारी तुपाचे दान केल्याने हनुमानजी लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने घरामध्ये सुख समृद्धी वाढते. तुमचे भाग्य वाढवायचे असेल तर तुम्हाला मंगळवारी भाजलेल्या हरभऱ्याचे दान करा. या दानामुळे व्यवसायही वाढतो आणि मंगळवारी लाल मिरचीचे दान केल्याने शत्रूंचा नाशही होतो. तुमच्या घरामध्ये किंवा कुंडलीत वास्तुदोष असेल तर मंगळवारी तुळशीचे रोप दान करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तर तुम्हाला ही मी आता जी सांगितलेली माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल तर मी ऐश्वर्या असेच नवीन नवीन व्हिडिओ रोज घेऊन येणार आहे. तर हे व्हिडिओ आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.